तर हे काय बघा, हे एवढे सारे कपडे जे आहेत ना, हे बघा, हे जे एवढे सारे कपडे आहेत ना, हे सगळे दीड शॅम्पूचे पुढे धुवून टाकलेले आहेत. आता ही येऊन वाळू घालायचं चालू आहे. तर साबणाची बचत करायची असली ना, जर कपडे स्वच्छ असले तर साबण आणि निरम्याची गरज लागत नाही. फक्त एक एक शॅम्पूची पुडी या दोन शॅम्पूची पुडी, ह्यात कपडे होऊन जातात. हे बघा सगळे झाले. पण आता काहीतरी आयडिया करायचा. चला आता वर वाळू घालूया. हा वाळू निवांत कपडे. तर चला काय आता सकाळ सकाळ जर कपडे धुवून वाळू घातले का नाही, मग अजून आंघोळीचे कपडे असतात ते आणि हे होतात, मग ही वाळून आत जातात, मग आंघोळीचे येतात, मग ती वाळून आत गेली की मग सिया विहानची सुसूची असतात. म्हणजे ही वलन आम्हाला लय महत्त्वाची आहे, म्हणून एवढ्या साऱ्या इथं पण वलनी काढल्यात आणि खाली आपल्या मशीनच्या रूममध्ये पण पाच सहा वलनी अशा ताराच्या करून घेतल्यात. तुटायची भानगड नाही आणि कपडे डबल घाण व्हायची भानगड नाही पडलं की. चला
गाई, आम्ही आता शेकत आहे. मी आता सायकल चालवत आहे. आणि मग माझं बघा सामान, अक्षरचं सामान असते.
बोलत नाही. तर चला काय जाता सकाळी सकाळी येऊन मला तिथं ठेवती खराब आहे ते धुतलं ना खराब होऊन जातंय. सकाळ सकाळी येऊन मी पाणी जरा सगळ्या झाडांना घातलं. आणि हे बघा ही सगळे कपडे आहेत ना, ही सगळी नवीन कपडे आहेत, त्याला शॅम्पूतनं धुवून काढलं. तर शिलाईला दिला का नाही असं खाली पडून हे झालेले असतात, त्याला दोरा हे ते लागलेलं असतं ना, धूळ, हां हां धूळ लागलेली असते ना, मग ते सगळं काढायचं.
हे धर ना, हे धर आई, हे धर, हे धर.
हां ठेव, चला चल खाली, मी चालले बाग. तर धूळ लागलेली असते मग ते आपलं एकदा शॅम्पूतनं काढले का नाही साड्या आणि जरा चकाचक होऊन जाते त्या आणि छान वाटतात घालायला पण. धुळीचं मला ती सवय नाही ना, त्यामुळे मला असं वाटतं की त्यात धूळ राहिली असेल, मग धूळ राहिली की असं आपल्याला अलमारीत पण धुतलेल्या कपड्यात ठेव ठेवायचं होत नाही ना, मग त्यामुळं म्हणलं आता शॅम्पूच्या पाण्यातनं काढूया. आणि सकाळच्या कवळ्या उन्हात साड्या असल्या ना कलर जात नाही, आणि दुपारच्या जर उन्हात टाकलं तरी आपण एक दहा मिनटात जर साड्या घेऊन गेलो ना, आणि साड्यांची जर चांगली क्वालिटी ठेवायचं असलं ना, आपल्याला कलर चांगला ठेवायचा असला, या साडीची फिनिशिंग एकदम हाय अशी चमक हाय अशी राहते, तर त्यासाठी आपण साबण आणि निरमा वापरायचाच नाही. आणि आपल्याला जर माहीत असलं की आपले कपडे घाण होत नाहीत तर मग जादा साबण घासण्यात आणि जादा निरमा वापरण्यात काहीच अर्थ नाही. त्यासाठी फक्त एक शॅम्पूची पुडी घेतली ना, हे बघा एवढी कपडे धुवून निघाले एका शॅम्पूच्या पुडीत. आधी काय करायचं, लाईट लाईट कपडे शॅम्पूच्या पुडीतनं काढायचं आणि साईडला ठेवायचं, नंतर आणि कलरची वेगवेगळी आहेत ती शेवटला जे जा कलर जातो ती शेवटला शॅम्पूच्या पाण्यातनं काढायचं.
तर आधी काय करायचं, लाईट कपडे जे असतात ते शॅम्पूच्या पाण्यातनं पहिलं काढून एका साईडला ठेवायचं, हलवून चांगलं शॅम्पूचं पाणी असं फेस करून घ्यायचं आणि त्यात साड्या चांगल्या खळबळून घ्यायच्या आणि पाणी नितळायला ठेवायचं. त्यानंतर सगळे जे बाकीचे कपडे आहेत ते पण जसा कलर, ज्या क कपड्याचा कलर लागत नाही ते पटपट शॅम्पूच्या पाण्यातनं काढायचं, एका साईडला ठेवायचं आणि शेवटी मग ज्याचा कलर जातो ते ठेवायचं. वाळू घालताना पण तसंच लाईट कलर एका साईडला, हे बघा सगळे लाईट कलर एका साईडला आहेत, भडक भडक एका साईडला आहेत. तर असं काय होतं आहे, वाळू घालताना पण एकमेकाला कपड्याला लागत नाही रंग, त्यासाठी असा आयडिया चालू असतो माझा करायचा. तर चला, आणि हे बघा आपल्याला चिमटा जर कमी असले ना तर आपण असा आयडिया करायचा. हे बघा हे असं ते नॉट असते ना, बंद असते आपलं ब्लाऊजचं, त्याला अशी गाठ सिंपल मारायची, किती वारं वादळ येऊ द्या ही गाठ निघणार नाही आणि ब्लाऊज पडणार नाहीत. हे बघा सगळ्याला लावले, हे बघा इथं हे ओढणीला. तर आपल्याला चिमट्याची जी गरज आहे माणसांच्या पेंटांसाठी या छोट्या बाळांच्या चड्ड्या बन्यानींसाठी, तर तिथं आपण चिमटं वापरू शकतो. आणि इथं एकच चिमटा का लावला आहे तुम्हाला सांगते, ही आता ही ब्लाऊज इकडं सरकणार नाही, शेवटचं ब्लाऊज इथं चि इथं बंद पण बांधलं आहे, हे बघा हे बघा इथं पण बांधलं आहे, बंद पण बांधलेला आहे. पण चिमटा लावायचं कारण म्हणजे ही जी इथं चिमटा लावला ना शेवटच्या ब्लाऊजला, इथं जरा चढ येते वलन आणि कपडे वाळू घालून घालून खाली थोडासा उतार झालेला असतोय तारचा, तारचा पण होतोय. रस्से असले तर रस्से तर कपडे वाळू घालायला येतच नाहीत, तार असले ना कायमची होऊन जाते आपल्याला वलन. त्यामुळं थोडीशी तार विकत आणून आपण ढीगभर पैसा खर्चत असतो. अशी तार जर विकत आणून व्यवस्थित पकडणं, ती जी तोंड असतात ना, ही जी तोंड असतं ना, हे बघा हे असं ते एका साईडला असं दुमडून ठेवलं का नाही, आता ही तार लई जुनी झाली ना, त्यामुळं ह्याचा शेंडा तुटलेला आहे, असा वळवून तिकडं एका साईडला ठेवायचा न लागायच्या जाग्याला. जसं की आपल्या बा घरातल्या बायकांना पण लागलं नाही पाहिजे कुठं डोक्याला, के कपडे वाळू घालताना करताना, आणि कपडा पण फाटला नाही पाहिजे. आणि बार छोटे मुलांना जर कपडे काढायला लावलं तर त्यांना पण लागलं नाही पाहिजे. आणि त्यासाठी एका साईडला अशी तार लपटून ठेवायची, हे बघा अशी वळवायची, हे बघा अशी वर वळवून ठेवायचा शेंडा, तर तार टिकत्या पण जास्त आणि आपल्या कपड्याला खोंबारं पण लागत नाहीत. हे बघा आता मऊ झालेली असते वाळून, एकदम चिकनी चांदीसारखी झालेली असते, तेव्हा छान होत्या. तर त्या साईडला असं कडाला बांधलं लावलं नाही चिमटा, बंद बांधायचं चिमटा लावायचं. आणि मग ही स कपडे आहेत ना अशी एकावर एक गोळा होत नाहीत, वारा आलं ना तर तिकडचं चढ जी बाजू असते त्या बाजूचा कपडा एकत्र येऊन सगळे कपडे एकत्र होतात आणि वल्ली राहतात. तर असा चिमटा लावला ना हे वाळत राहणार शेवटपर्यंत, खाली येणारच नाही, जास्त वारा असलं तरी येणार नाही. तर मा असा माझा आयडिया असतो. आणि मधी ताराचे च गाठी मारायच्या नाही, तार तोडायचीच नाही आधी, वलन बांधताना पण ना तार तोडायची नाही. हे बघा सिया पण आली, विहानचं खेळायचं चालू आहे. मी वर आली ना ती खाली थांबतच नाही, आता खाल्लं पिल्लं पण नाही, हातरुणातनं उठल्या तशी इकडं आल्या दोघं. मला पाणी प्यायलं का, चला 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 नाश्ता करायला.
तर ताराला काय होते, एकदा तार आणली ना आपण की ती एक शंभर रुपये दोनशे रुपये लागतील, पण कायमची तार होते आणि आपल्याला खोंबारा लागायची भानगड नाही ठेवायची. कसं तर तार आधी वेळेवर व्यवस्थित जिथं जिथं आपल्याला वलन लागणार आहे तिथली तिथली जागा बघून घ्यायची आणि त्या साईडला बांधायचं असलं तर एका कडेला ताराचा शेंडा ठेवायचा आणि मग मध्ये आता इथं आपल्याला बांधायचे आहे तर इथं कट नाही करायचं, इथं एक येडा द्यायचा त्याच लंब्या ताराचा, मग इकडं न्यायचं, इथं पण कट द्यायचा नाही, इथं असं त्या कोपऱ्याला कॉलमच्या या मोळा ठोकून ड्रिल मशीन त्यात लपटायचे, वेढा द्यायचा आणि मग तिकडं न्यायचं, तिथं पण वेढा द्यायचा मग तिकडं न्यायचं, वेढा द्यायचा. अशी एक हे बघा इकडे घेतल्या मध्ये एक, अजून जायचं रिवर्स व्हायचं, वेढा द्यायचं, असं करून आता ही डबल तार आहे का नाही, ह्या डबल ताराचा पण भरपूर उपयोग आहे. मी तुम्हाला सांगते, छोटे कपडे असले ना आणि चिमटं संपली तर मी ह्यात हे बघा अतुल पण आला आवरून <laughs> तर ह्यात ना मी छोटे छोटे कपडे असतात हे असं अडकवले ना पडत नाहीत, चिटकतात आपले परकरं, आणि परकरांना बघा चिमटा लागत नाही. गाठ मारली थोड्या उशीरनं वाळलेले असतात सगळे कपडे, हे बघा साड्यांना पण गाठ मारलेले आहेत. चिमट्याचा उपयोग ज्या कपड्यांना लागतोय त्या कपड्यांनाच केला ना तर आपल्याला चिमटं पण टिकत्याल पण जादा. आणि हे बघा चिमटं दोन प्रकारचे आहेत. ही माझी चिमटं आहेत ना ही आधी आणलेली आहेत, तीन वर्ष होऊन गेली ह्या चिमट्यांना. शंभर रुपयाची एक डझन, पन्नास रुपयाची का शंभर रुपयाची एक डझन आणली होती. हे आत्ता पण हे शंभर रुपयाची एक डझन आणल्यात. हे बघा तर असे एक चार डझन आणून ठेवल्यात, कारण घरात माणसं भरपूर असल्यामुळं कपडे भरपूर असतात. चार डझन आणल्यात, खाली दोन डझन ठेवल्यात, वर दोन डझन ठेवल्यात. तर जिथं जिथं दोन डझन पण आणले ना वर तरी कमी पडतात, एवढे कपडे असतात वर वाळू घालायची. तर मग जिथं जरूरत आहे आपल्याला चिमट्याची तिथं चिमटा लावायचा, नाही तर मग असं आयडिया करायचं. आणि साड्यांना गाठी मारून उन्हाच्या आधी, कवळ्या उन्हाच्या आधी टाकलं ना, म्हणजे कडक उन्हाच्या आधी टाकलं की साड्या पण वाळून कप्प्यात जात्या त्या, आणि कलर पण जात नाही. शॅम्पू वापरला ना तर कलर पण साड्यांचा जात नाही, शायनिंग राहते हाय अशी. तर त्यामुळं माझं कसं असते काहीतरी काहीतरी आयडिया करायचा आणि करत राहायचं काम. तर कसं वाटलं माझ्या कपड्याचं, कपडे धुवायची पद्धत, कपडे वाळू घालायची पद्धत आणि वलन जे सांगितले ते तुम्हाला आवडल्या का कमेंटमध्ये नक्की सांगा. खाली पण आम्ही मशीनच्या शेडमध्ये ना अशीच तार मोठी बांधलेली आहे, अशी तारा पाच पाच सहा वलनी आहे त्या. पाऊस आला ना मग इथं बंद होतंय पावसाळ्यात टेरेसवरचं, आणि खाली एकसारखं पाच सहा वलनी सगळ्या भरून जातात. तर चला आता हे बघा ही तिघं आल्यात, मी आता जाते. धर अतुल, मी जाते आता, माझं काम आहे खाली, शाबू करायचं आहे, फराळाचं करायचं आहे, आवरायचं आहे आज. आणि बाकीचे राहिलेले बाकीचे राहिलेले आकाशकंदील लावायच्यात.
आई, मला शाबू पाहिजे.
हां हां शाबू पाहिजे, चला शाबू पित्त होतंय सारखं, शाबू खायला नसतंय.
मग थोडा थोडा.
हां तर नाही पोहे करूया थोडंसं सगळ्याला आपल्याला, पोहे करू नाही तर मग आपण प आणलेला आहे ना ती खाऊ, लाडू ही भरपूर आणलेला आहे, ती कोण खायचं. तर चला काय आता मी जाते, थोडेसे आकाशकंदील अतुलचे राहिलेले आहेत छोटीवाली, ते आता अतुला जे लावत्याल. आणि माझं आता किचनचं काम आहे ती मी क आवरती. बाय, चला.